D Y F I जिंदाबाद, S F I जिंदाबाद, S F I जिंदाबाद, जिंदाबाद, S F I जिंदाबाद. स्वतंत्र लोकशाही समाजवाद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं. विद्यार्थ्यांना देशातील भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. D Y F I जिंदाबाद, D Y F I जिंदाबाद, जिंदाबाद, S F I जिंदाबाद, जिंदाबाद, S F I जिंदाबाद. स्वतंत्र लोकशाही समाजवाद जिंदाबाद. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. वसतिगृहामध्ये ॲडमिशन झालीच पाहिजे.
आणि तसेच स्वच्छ पिण्याचे पाणी पाहिजे. आमच्या मुलांची सुविधा तुम्ही केलीच पाहिजे. आश्रमशाळेला जे अनुदान भेटते ते तुम्ही दिलेच पाहिजे आणि मुलांच्या ज्या शिष्यवृत्त्या आहेत त्या तुम्ही थांबवल्या नाही पाहिजे, ते आमच्या मुलांना भेटल्याच पाहिजे.
D Y F I जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. S F I जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, रोजगार आमच्या हक्काचा, वसतिगृह आमच्या हक्काचं, वसतिगृह आमच्या हक्काचं. सर्व शाळा शिक्षकांची नेमणूक झालीच पाहिजे. सर्व शाळा शिक्षकांची नेमणूक झालीच पाहिजे. सर्व शाळा शिक्षकांची नेमणूक झालीच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं. प्रकल्प अधिकारी होश में आओ, प्रकल्प अधिकारी होश में आओ, प्रकल्प अधिकारी होश में आओ, प्रकल्प अधिकारी होश में आओ. सर्व आश्रमशाळा शिक्षकांची नेमणूक झालीच पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांची वसतिगृहामध्ये ऍडमिशन झालंच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं.
पण तिथली जर व्यवस्था बघितली, आज त्या आश्रमशाळेमध्ये एका एका आश्रमशाळेमध्ये प्राथमिक वर्गासाठी चार चार पाच पाच शिक्षक रिक्त आहे, माध्यमिकसाठी शिक्षक रिक्त आहे, उच्च माध्यमिकसाठी शिक्षक रिक्त आहे. मग हे नक्की शिकवतात तरी काय? विद्यार्थ्यांना शिकवतात तरी काय? आणि इथं हे खुर्चीवर बसून इथून सांगतात की आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे, प्रत्येक ठिकाणी बाह्य स्रोताद्वारे शिक्षक भरलेले आहेत. प्रकल्प अधिकारी साहेबांना माहीत नसेल की बाह्य स्रोताद्वारे भरलेले शिक्षक एकही रुजू नाही. आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन बघितलेलं आहे. इंग्लिश सारख्या विषयाला शिक्षक नाही, विज्ञान सारख्या विषयाला शिक्षक नाही, गणित सारख्या विषयाला शिक्षक नाही. एवढी मोठी गंभीर बाब आहे. आज संगणकसाठी शिक्षक नाही, पीटी सारख्या विषयाला शिक्षक नाही, आणि तुम्ही आम्हाला इथे बसून सांगतात का सगळी व्यवस्था चांगली आहे. तुम्ही जरा खुर्चीच्या खाली उतरा, ह्या कॅबिनच्या बाहेर निघून तुम्ही जरा विजिट मारा शाळेवरती, तुमच्या लक्षात येईल. आता थंडीचा कडाक्याची थंडी पडणार आहे थोड्या दिवसामध्ये, पडायला सुरुवात झालेला आहे. लहान लहान लेकरं अक्षरशः ते गार पाण्यामध्ये आंघोळी करतात. टेंबा आश्रम शाळेची अवस्था काय झालेला आहे आम्ही स्वतः जाऊन बघितलेलं आहे. त्या ठिकाणी पिण्यासाठी पाण्याचा वांदा आहे. काल परवाच्या दिवशी सुट्टी मिळाली, मुलं जेवण करून बाहेर निघाले, नंतर त्याला प्यायला पाणी नव्हतं.
माझे नाव भास्कर मसे आहे. मी student federation of India S F आयचा राज्य उपाध्यक्ष आहे. आम्ही गेले कित्येक वर्षापासून जे काही आश्रमशाळेमध्ये जे रिक्त पदं आहेत ते रिक्त पदं भरली पाहिजे, जेणेकरून जे आदिवासी विद्यार्थ्यांची जे शैक्षणिक नुकसान होते ते होऊ नये. त्याच्यासाठी आपण जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा एक andolan उभारलेलं होतं, साखळी उपोषणाचं नियोजन केलेलं होतं. त्याच्यानंतरला आपण ऑगस्ट महिन्याचे एक तारखेला आपण पुन्हा पत्रव्यवहार केला की जे एकलव्य निवासी शाळा आहे ह्या शाळेमध्ये सुद्धा शिक्षकांची कमतरता, त्या ठिकाणी शिक्षक भरले पाहिजे. आश्रमशाळेमध्ये जे रिक्त पद आहे ते रिक्त पदे तात्काळ भरण्यात आली पाहिजे. त्याचबरोबर जे आदिवासी आश्रमशाळेमध्ये जे काही मुलांच्या स्वच्छ पिण्याचे पाण्याचे प्रश्न असतील, आंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था असेल किंवा आदिवासी विशेष पद भरतीची साडेबारा हजार जी पदं आहेत ही तात्काळ शासनाने भरली पाहिजे. त्याचबरोबर वसतिगृहामध्ये मागेल त्याला वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळायला पाहिजे. आज आताच आपण बघत होतो की बरेचसे इथे ज्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झाले नाही ते विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळाले पाहिजे. अशा ज्या असंख्य जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना घेऊन जो उलगुलान morcha या ठिकाणी आयोजित केला तो मोर्चाच्या अनुषंगाने आमच्या मागण्या आम्ही प्रकल्प अधिकाऱ्यांच्या समोर ठेवलेल्या आहे. परंतु आज दुर्दैव असं आहे की आम्ही त्यांच्याकडे ज्या मागण्या घेऊन येतो पण त्या मागण्या सोडवण्याऐवजी ते आपल्याकडे कुठेतरी आम्हाला दिसत आहे. त्यांनी लवकरात लवकर आमच्या मागण्या सोडवाव्या, अन्यथा हे andolan तीव्र करण्यात येईल.
जय भीम, जय आदिवासी, जय जोहार. आज आपण S F I मार्फत morcha घेऊन आलो आहोत. प्रकल्प अधिकारी प्रकल्प अधिकारी आज इथे उपस्थित नसल्यामुळे आपले जे काही प्रश्न मांडायचे होते ते तसेच राहून गेले. आम्ही आमच्या मुलांसह इथे प्रकल्पा अधि प्रकल्पामध्ये उपस्थित आहोत, तरी सुद्धा आमचे प्रश्न काही सुटलेले नाही आहेत. तरी पालकांना अशी विनंती आहे की आपल्या मुलांसह तुम्ही इथे येण्याची कृपया करावी. हा मुद्दा आजही इथे सुटला नाही तर वेळ आली तर इथे वस्तीला सुद्धा राहायला लागू शकते. तरी आपण आपल्या मुलांसह इथे येण्याची कृपया करावी. आपले प्रश्न सुटले नाही तर हा morcha असाच चालू राहील, कारण की आपल्या मुलांचे जे प्रश्न आहेत हे प्रकल्प अधिकाऱ्यांना प्रकल्प अधिकारी सोडवण्यासाठी इथे उपस्थित नाहीये, तरी तुम्ही तुमच्या मुलांसह इथे येऊ शकता.
तर माझं नाव प्रकाश अशोक दिवा. मी एस बी कॉलेज इथे फर्स्ट इयरमध्ये शिकत आहे. आम्ही रोज आपल्या घरून येऊन जाऊन करतो. हॉस्टेलला नंबर लावला. आम्ही जूनमध्ये फॉर्म भरले. ते बोलले रोज आम्ही जातो, ते बोलले लावू लावू, लावतच नाही. गेल्या चार पाच महिने आम्ही येऊन जाऊन रोज करतो. जाम म्हणजे असं खर्च होतो, तकलीफ होते येता जाता. आपल्याकडे रस्ता नाही, काय नाही वगैरे, चालत यावं लागतं आहे खूप. त्यांना आम्ही रोज जातो, ते बोलले आमदाराका अर्ज द्या. आमदाराका पण अर्ज देऊन बघितला, त्यांनी पण काय केलं नाही. आम्ही खूप त्यांना विनंती केली तरी पण ते बोलतात, बोलतो लावू लावू, तेच करतात.
अं, मित्रा, तू आता आलाय कुठून? गाव कुठला तुझा?
दहीगाव तलवाडा.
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 तिकडे रस्त्याची व्यवस्था व्यवस्था आहे का नाही काय?
रस्त्याची व्यवस्था बिलकुलच नाही, म्हणजे असं गाडी जातच नाही.
गाडी जात नाही का? मग यायचं साधन कसं तुमचं?
जाते चालतच येतो आम्ही रोजचं. सकाळी पाच वाजता उठतो, तिथून निघतो घरी पाच वाजता निघतो. सकाळी साडेआठ साडेआठचं कॉलेज असतं, मग तिथून पाच वाजता निघतो. गाडी गाडी भेटली तर ठीक, नाही तर मग चालतच यावं लागतं.